नमस्कार, मी तुमची उषा चव्हाण. मी तुमची चाहती, तुम्ही माझे चाहते आहातच. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. मस्त राहा, मस्त खा, मस्त जगा. म्हणतात ना, प्रत्येक दिवस आयुष्यातला हा आनंदाने जगण्यासाठी असतो. जसा की <clears throat> दिस चालला चालला कुणा साठी न राहिला, दिस चालला चालला कुणा साठी न राहिला. मला एवढं सांगायचंय, मस्त जगा. प्रत्येक दिवस आपला आहे, आपला आनंदाचा आहे. आपल्या घरच्यांवर प्रेम करा, आपल्या दारच्यांना मदत करा, त्यांच्यावर पण प्रेम करा आणि स्वतःवर तर खूप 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 प्रेम करा. खूप मजेत असा. तुमच्यावर अवलंबून आहे सगळं. तुम्ही हॅपी तर आम्ही हॅपी. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. माझ्या नातलगांना मी भेटले नाही जास्त दिवस, त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या. Happy new year. मला खूप बरं वाटतं तुम्हा लोकांबरोबर बोलताना. असं वाटतं की नाही, ह्या लोकांना भेटावं. तुम्हाला तर खूप उत्सुकता आहे. मला प्रत्येक फोन येतात माझ्या मुलाला की आम्हाला ताईंना भेटायचंय. मला सुद्धा वाटतं, पण हा जो आहे ना, हा मुखवटा आहे, हा चेहरा नाही आहे. निसर्ग आहे शेवटी. माणूसच आहे मी पण. मी काय अमृत पिऊन आलेली नाहीये, पण माझ्या मनात आहे. माझं एक छोटंसं उषा पॅलेस म्हणून कार्यालय, ती माझी सून अन्नपूर्णा कडू देशमुख ही चालवते, खूप छान चालवते. लोक पण तिची स्तुती करतात. मला बरं वाटतं स्तुती करताना. माझे सगळे घरचे लक्ष देतात कार्यालयाकडे. मला आनंद आहे. तर मी तिला सांगणार आहे की माझ्या चाहत्यांना मला भेटायचंय, तर एक असा प्रोग्राम ठेव तिथं आणि ऑरेंज कर असं सगळं मस्तपैकी की मला एक 5 मिनिटं त्यांच्यावर गप्पा मारता येतील. तर मी प्रयत्न करते लवकर, तर गैरसमज करून घेऊ नका. परंतु असं होतं ना काय काय वेळेस की एकट्यांना भेटलं तर बाकीचे रुसतात. मग त्यांना वाटतं आम्ही काय घोडं मारले का उषा चव्हाणचं. आम्हाला पण बोलायची इच्छा असते ना, म्हणून मी सगळ्यांना एकत्र बोलून भेटण्याचा प्रयत्न करीन मी. तर गैरसमज करू नका. परत एकदा मी शुभेच्छा देते तुम्हाला नवीन वर्षाच्या. Happy new year. मस्त जगा, मस्त राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.